मला आठवते पहिल्यांदा आम्ही बाईक घेऊन गेलो. पहिल्या आमच्या बाईकचं नाव बबरू बबरू.
हां.
तर ती बबरू घेऊन आम्ही खंडाळा घाटापर्यंत गेलो होतो. ते हे आहे ना, काय त्याला म्हणतात, तो कुठला जॉईंट, तो ब्रिजवरचा, काय म्हणतात त्याला,
हं.
मला आता आठवत नाही.
ड्युक्स.
Dukes news.
ते तिथपर्यंत गेलो, तिथे कॉफी प्यायलो.
ओके. तिकडे.
जाताना तिने चालवली काय बाईक, येताना मी चालवली बाईक.
अच्छा.
म्हणजे घाट चढणं हा तिने पहिल्यांदा अनुभव घेतला.
हां.
मग पुढचं ती पुण्याला जायला लागली. मग ते हळूहळू ती फ्री होत गेली आणि
हां.
हां.
पण आता ॲज अ बायको म्हणून जेव्हा सोलो ट्रिपला जाता, जेव्हा स्टार्टिंग स्टार्टिंग, आता तर झालं एकदम रायडर बनल्यात त्या,
आता ती
नाही नाही, असं नाही.
<laughs> पण जेव्हा पहिल्या स्टार्टिंगला जात होता, काही भीती वाटायची का, एकटीच गेली आहे तर काही फोन वगैरे सारखे सारखे असायचे का तुमचे?
नाही, भीती अशी कधी वाटली नाही, कारण ती मला माहिती होतं की ती उत्तम गाडी चालवते, ती उत्तम बाईक चालवणारच आहे, तिला तो रोड सेन्स आहेच मुळात तिच्याकडे.
हं. हं.
त्यामुळे ती उत्तम ते करेल ह्यावरती विश्वास होताच आणि बरोबर यश होता, अपेक्षा होती, त्यामुळे त्यांचा सपोर्टसुद्धा होता.
हं. हं.
काहीतरी काही चुकलं किंवा काही आपल्याला जजमेंट कधी कधी काही काही बाबतीतलं, म्हणजे चालवण्याचं नाही, काही गोष्टींचं मोठ्या राईडवरती जाताना किंवा व्लॉगिंगचं, तर ते सांभाळून घेणारी माणसं आहेत, अजूनही आहेतच आणि ते ते होतेच.
हं. हं.
त्यामुळे तशी मला भीती आणि हे नव्हतंच कधीतरी.
म्हणजे मी घाबरायचे की अरे बापरे, मी आता एकटी जाणार आहे, मग काय करू, मग काही झालं तर, मी पडले तर.
हं. हं.
आणि राहुल म्हणायचा तू जा आधी, आधी तू एक्सपिरियन्स कर, एक्सपिरियन्स केल्याशिवाय तुला नाही कळणार आहे काही.
कळणार नाही. हो.
आणि ते आपण लहानपणी म्हणू ना, पडल्याशिवाय शिकत, तसं ते आहेच ना.
पडल्याशिवाय शिकत नाही, शिकता येत नाही. <chuckles>